नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पैठण या ठिकाणी सोळा क्विंटल अवकाळी जास्तीत दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी तीन हजार क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी तीनशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी सहाशे एकाहत्तर क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार दोनशे तीन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे दोन रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी सात हजार पस्तीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल, जात आहे लातूर लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी दोन हजार पाचशे सदतीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी तीन तीन हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल अवकाळी जास्तीत दर दहा हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.